नमस्कार. माझ्या वाचनात चंद्रशेखर गोखले यांचं माझे पान ह्या ग्रुपवर फेसबुकवर एक आलेली कथा म्हणा, लेख म्हणा, त्यांनी लिहिलेला आला, तो मला खूप आवडला. आणि हे बहुतेक बऱ्याच जणांना असा अनुभव, म्हणजे मधल्या काळात, आता कोणी सासूबरोबर एवढं कोणी राहत नाही, पण हा अनुभव बऱ्याच जणींना आला असेल. आणि म्हणून मला बरं वाटलं वाचलेला हा लेख मला आवडला, म्हणून मी मला त्याच्यातला शॉर्ट करून सांगते. त्यांचं म्हणणं आहे, जर एखादा मुलगा लग्न ठरताना मुलीला म्हणत असेल, माझी तुझ्याकडून काही अपेक्षा नाही, फक्त माझ्या मुलीला सुखी ठेव, तर अशा मुलाची निवड करताना मुलींनी 10 वेळा विचार करावा. कारण आईला सुखी करण्यासाठी तो लग्न करतो, पण नक्की आई सुखी कशाने होईल हे त्याला पण माहीत नसतं. कारण खुश करणं वेगळं आहे आणि सुखी राहणं, कारण ते मान्यच करायचं नसेल एखादी गोष्ट की ह्याने आपण सुखी होऊ शकतो किंवा त्याचा वेगळाच अर्थ घ्यायचा असेल तर माणूस सुखीच होऊ शकणार नाही. आणि असं म्हणून त्याने पुढे त्यांनी एक कथा सांगितलेली आहे. तर त्याच्या आधी ते म्हणतात की मुळात अशा टाईपची मुलं स्वतः आपल्या आईला सुखी ठेवण्यासाठी काय काय करतात याचा हिशोब कोणीही ठेवत नाही. एकतर अशी मुलं ढोंगी असतात किंवा फोल आदर्शवादी विचार स्वतः करून स्वतःची फसवणूक करतात. आता त्यांनी एक कथा सांगितलेली आहे की एका समीर नावाच्या मुलाने योगिता नावाच्या मुलीशी लग्न केलं आणि लग्न करताना ही एकच अट ठेवली. आणि योगिता चांगल्या तो मर्चंट नेव्हीत होता आणि ती चांगल्या ठिकाणी कामाला होती. तर आईचं म्हणणं होतं की माझ्या मुलाला एवढा चांगला पगार आहे तर योगिताने नोकरी सोडावी. पण लग्न ठरवतानाच फिक्स झालं होतं की योगिता खूप कष्टाने ती नोकरी करते आहे, मिळवलेली आहे, तिचं त्याच्यावर त्याला तिचं ध्येय आहे, तर ती ते काय नोकरी सोडणार नाही. आणि हे ठरवूनच लग्न आलं. आता आईने नवीन शक्कल काढली की आमच्याकडे नवीन वधू रोज एक अध्याय शिवलीलामृताचा वाचल्याशिवाय दिवस नाही करत. मग आता योगिताला सकाळी पहाटे लवकर उठून एक पोथीचं एक कथा वाचून आणि मग कामाला वगैरे जायचं आणि घरातली कामं वगैरे, म्हणजे थोडीशी तिची तारांबळ उडायला लागली. आणि समीरचं पण बोटीवर जायचे दिवस यायला लागले. पण एक बरं झालं की जास्त वाद फुटायच्या आधी समीर बोटीवर गेला आणि योगिताला नोकरीला जाऊन तिचं वाचनही झालं. आईच्या मनात होतं की माझा मुलगा एवढा आता बोटीवर जाणार, तर हिने रजा घेऊन नवऱ्या म्हणजे मुलाबरोबर राहावं, माझा मुलगा एवढा हौशी आहे. पण हिच्या नशिबातच सुख नाही. <laughs> आणि नेहमी तोंड पाडून बोलणं, हे जनरली असा बरीच जणं करतात. आणि सारखं मुलाला सांगायचं की बघा, तिला करिअरचं खूप वेड आहे, तुला नंतर जड जाईल, मनाची तयारी करून ठेव. <laughs> मग हळूहळू समीरच्या मनात सुद्धा तिची नोकरी खटकायला लागली. पण एक बरं झालं की त्याला बोटीवर जायचं होतं, त्यामुळे तो लवकर निघून गेला. मग घरात फक्त सासू सासरे आणि योगिता असायची आणि कधीतरी लग्न झालेल्या बहिणी मुली यायच्या. मग लग्न झालेल्या जेव्हा मुली यायच्या तेव्हा ही नेमकी एरवी हसतमुख असलेली बाई लेकीसमोर तोंड पाडून बसायची आणि म्हणायची, मुलाकडे बघून मुलगा सुखी आहे ना, मग आणि काय करायचं, आपण आहे ते आहे त्याला सुख म्हणायचं, असं म्हणून उसासा सोडून बोलायचं. योगिताला कळायचंच नाही नेमकं काय बिनसलं, मी करावं तरी काय. आणि सासऱ्याने जरी हिच्याकडे मोकळेपणाने बोलले तरी सासूबाईंचा मूड जायचा. आणि एकूण काय, सगळी कामं करायची, पण प्रत्येक कामाला सासूबाईंना विचारून, रोज किती एवढा तांदूळ भिजू का, नारळ वाढवताना सासूबाई नारळ वाढवू ना, असं विचारायचं. आणि सतत त्यांच्या मागे पुढे करायचं, ही अपेक्षा. उशिरापर्यंत जर कामावर थांबावं लागलं की फुगून तोंड फुगून बसायची, 2-2 दिवस राग जायचा नाही. आणि त्याच्यामध्ये योगिताला बढती मिळाली. आता तिला आठवड्यातून 2-3दा मंत्रालयात जावं लागायचं आणि ऑफिसकडून तिला गाडी मिळाली. आता ऑफिसमधून गाडी मिळाली, फुकटचं पेट्रोल वगैरे आहे म्हटल्यावर सासूबाई आज काय मला ग्राहक पेठेतच जायचं आहे, उद्या काय मला मैत्रिणीकडे किटी पार्टीलाच जायचं आहे, परवा काय मला टिटवाळ्यालाच जायचं आहे, म्हणून तिची गाडी वापरायला लागली. आणि हे जर समीरकडे बोललं तर समीर म्हणतो, माझ्या आईला कोणाच्या एका पैशाची फुकटचं कोणाला हात लावणार नाही. म्हणजे <laughs> तुला लाडक्या लेकीला गाडी मिळाली आहे तर म्हणून तिला दाखवावं असं वाटतं, अधिकार मिळवावा असं वाटतं, माझ्या आईला फुकटचं काही नको असतं. मग शेवटी तिने, योगिताने ती गाडी गव्हर्मेंटला सरेंडर केली. आता त्याच वेळेला रिक्षाचे भाव पण वाढले होते, मग ती रिक्षाने यायची. पण आता तिने काय आयडिया केली होती, तर शाणी असल्यामुळे एक स्टॉप आधी उतरून, रिक्षाने उतरून ती चालत यायची. <laughs> ह्या माऊलीला आता पकडायचं होतं की दाखवायचं होतं की रोज रिक्षाचा खर्च करते. म्हणजे हिचं नेहमी टॉन्टिंग चालू की रिक्षाने एवढी आपल्याला नोकरीची काय गरज आहे, एवढी रिक्षाला पैसा घालवायचा, तर मग नोकरी उधळायची असेल तर मग नोकरीच कशाला करायची. म्हणजे अख्खा दिवस ही फक्त तिची चाकरी करत राहा. तर ह्याच्यावर मुलाचं काय म्हणणं, आता आईचा जन्म काटकसरीने संसार करण्यात गेलेला आहे, रिक्षा म्हणजे तिला चैन वाटते, तू बसने येत जा ना. म्हणजे त्याचे हे ह्याला म्हणतात उंटावरून शिळ्या हाकणं. तो स्वतः तिथे मस्तपैकी बोटीवर आणि सगळं ॲडजस्ट करायचं ते सुनेने. मग <laughs> एक दोन आठवडे गेले असतील नसतील, हिला सासूला असं की आता सुनेला ती रोज रिक्षाने येते हे पकडायचंच होतं, म्हणून तिने एक शॉर्टकट मारला. एका दवाखान्याच्या कठड्यावर बसलं की तिकडची ती गल्लीतला जिथे कॉर्नर आहे तिला फोनवरून बोलताना जाणवलं होतं की त्या कॉर्नरकडे ती रिक्षाने उतरते, तर तिथे आपण तो गल्लीचा कोपरा दिसतो त्या कठड्यावरून, आपण त्या कठड्यावर चढावं. म्हणजे वय विसरून ही बाई त्या कठड्यावर चढून बघायला गेली. आणि डॉक्टरचा कुत्रा होता, त्याला काय माहिती या सासू सुनेचं काय चाललंय, त्याने आपलं भुंकलं आणि या कठड्यावरून त्या बाईचा तोल गेला, खाली पडली, गुडघ्याला लागलं, तोंडाला खरचटलं. मग तिला सगळ्यांनी विचारलं, तुम्हाला तिथे काय काम होतं, तुम्ही कठड्यावर कशाला बसला होतात, आता काय सांगणार कठड्यावर कशाला बसलो होतो. तर तिने सांगितलं की नाही, मी तिथे मुलं खेळतात ना, मुलांचा आपापसात भांडणं वगैरे होतात, तर त्या मुलांना कोणीतरी नजर ठेवलेलं असलं पाहिजे म्हणून मी तिथे बसत होते. म्हणजे स्वतःचं म्हणजे मी किती आदर्श, मग सगळ्यांना असं वाटलं अरे ही लहान मुलांसाठी लक्ष द्यायला तिथे बसली म्हणून. आणि ही समीरला हे फोनवर सांगण्यात आलं, समीरला हे आठवेना की माझी आई अशी अशी कधीच वागलेली नाही की मुलांकडे, दुसऱ्या मुलांकडे खेळण्याकडे लक्ष देणं वगैरे. तर एकूण काय, त्यांनी ह्या कथेतून तेच सांगितलंय की स्वतः सगळं व्यवस्थित होतं, ती सुनबाई सगळं काम करत होतं, पण तिला जर सुख मानायचंच नाही, जे आहे देवाने दिलेलं आहे, तिने काटकसरीतनं दिवस काढले वगैरे सगळं मान्य, पण आत्ता व्यवस्थित आहे तर का आत्ताच्या काळाप्रमाणे जी काटकसर करायची तिथे ती करत होती, पण कधीतरी रिक्षाने येणं ही काटकसर नसेल, गरज असेल. आपल्या वेळेला त्यावेळेला टेलिफोनसुद्धा लक्झरीमध्ये काउंट होत होतं आणि आत्ता मोबाईलसुद्धा नेसेसरी झालेली आहे. होमवर्कसुद्धा मोबाईलवर येतात. तर अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला प्रत्येक गोष्टी मी असं नाही केलं, माझ्या वेळेला, माझ्या वेळेला असं करणाऱ्या सासूबरोबर कुठली सून आणि सतत राहणारी असते ना, तिलाच कळतं की काय त्याच्यामध्ये त्रास असतो. नुसतं 2 मिनटं येऊन जातात ना, त्यांना कळत नाही. कारण त्यावेळेला ते बरोबर आवाजातला चढ उतार अनुभव आलेला असतो ना, कोणाकडे कधी कसं बोलावं ते कळतं. त्या अनुभवाने ते बोलतात आणि बघणाऱ्याला वाटतं की सासूबाई तर चांगल्या आहेत. मी सगळ्याच्याच बाबतीत नाही सांगत, काही ठिकाणी सुना वरचढ असतात, काही ठिकाणी सासवा वरचढ असतात. पण जबाबदारी सासूचीच सगळ्यात पहिली असते ती मुलाची. म्हणजे आपल्या आईची जबाबदारी पहिली असते ते मुलाची. पण तो सुनेवर घालतो, म्हणजे बायकोवर घालतो आणि म्हणतो की मला आईला तेवढं सुखी ठेव. पण आईला जर सुख मानायचंच नसेल, आलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये जर खोचच काढायची असेल, तर ती सून तरी कुठून काढून देणार? <laughs> ही कथा वाचताना त्यांनी खूप छान लिहिलेलं होतं. मी थोड्या वेळात बसावं म्हणून खूप शॉर्टकट केलेलं आहे. चंद्रकांत गोखले भाऊ ऐकतील माझं हे तर म्हणतील काय हिने माझ्या कथेचा शॉर्टकट केला आहे. पण मला खूप मनापासून आवडली म्हणून मी त्याचं थोडंसं वाचून दाखवली आणि मी थोडंसं वेळ छोटेच व्हिडिओ करायचं म्हणून मी शॉर्टकट केला त्याचा. तुम्ही माझं ऐकता ह्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.